नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो आपला क्लासचा कितवा वर्ग आहे, क्लासचा 8वा वर्ग आहे. काल म्हटलं होतं 7व्या वर्गात आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर की आपण क्लासचे म्हणजे 4 टक्सचा कटिंगचा आणि टीचिंगचा व्हिडिओ जे आहे ते संक्रांतीच्या नंतर अपलोड करणार आहे. पण म्हटलं दोनच व्हिडिओ राहिलेले आहेत, म्हणजे 4 टक्सचे 2-3च व्हिडिओ राहिलेले आहेत, तर ते व्हिडिओ कशाला मागे सोडायचे म्हणलं लागूपाठ तुम्ही जर शिकायचं म्हटलं तर तुम्हाला लागूपाठ व्हिडिओ आले पाहिजेत. त्यासाठी मी म्हटलं की आता चला हे 2-3 व्हिडिओ ही अपलोड करून लगेचच टाकूता, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल त्यासाठी. तर त्याच्यामुळे मी हे 4 टक्सचे बी लगेच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आज आपण ब्लाऊज भरून मापे घेऊन पेपर कटाई करायची आहे आणि उद्याच्याला आपल्याला पेपर कटाई करून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, कसे पेपर पॅटर्न ठेवायचे हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आणि परवा दिवशीच्या क्लासमध्ये आपल्याला म्हणजे टोटल आपला हा क्लास पूर्ण होऊन जातो. तर त्यासाठी हे 3 ब्लाऊजचा जे क्लास आहे तर तुम्हाला 10 दिवसातच मी फ्रीमध्ये शिकवलेला आहे, तर एकदम सविस्तर सांगितलेलं आहे. आता आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तो कसा मोजायचा असतो हे तुम्हाला सांगणार आहे. तर 4 टक्सचाच घेतलेला आहे मापासाठी आणि याची उंची, मापे कसे टाकायचे, टक्स कसे घ्यायचे हे सर्व तुम्हाला या पेपरवर सांगणार. तर इथे पहा, हा जो आहे तो 9.5 छातीचा आहे ब्लाऊज, चौथा भाग म्हणजे 38 छाती, पूर्ण जो छाती आहे ते 38 आहे आणि डबल जर मोजली तर तुमची 19 येत असते. हे पहा 19 येत असते आणि याचं 19चं डबल केलं तर तुम्हाला 38 येत असतं. आणि चौथा भाग म्हटलं तर इथे चौथा भाग झाला तुमचा, तर 9.5 येत असतं. तर आता आपल्याला ही झाला छाती, आता उंची घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, शोल्डरपासून कमरेपर्यंत उंची जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर तयार उंची याची 13 भरलेली आहे, तर 13मध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे, तर 14ची उंची टाकून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला ह्याला घडी म्हणायचं आहे. हा पेपर घेतलेला आहे न्यूज पेपर, हा ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेला आहे, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. आता इथे आपण 9.5, हे पहा 9.5 वर मार्किंग केलेलं आहे, तिथून तुम्हाला 2 इंच एक्स्ट्राचं मार्जिनसाठी लागणार आहे. आणि या साईडने हे तुम्हाला तसंच घ्यायचं आहे खालच्या साईडने, म्हणजे ही उंची मोजलेली आहे आपण, तर इथे 13 प्लस 1 इंच म्हणजे 14ची पूर्ण उंची घ्यायची आहे. याला उंची म्हणायचं, याला घडी म्हणायचं. आणि इथूनही तुम्हाला असंच सरळमध्ये हे पहा आखून घेतलेलं आहे. आता या साईडनेही तुमचं 14 आलंय का ते चेक करायचं आहे. हे पहा, हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपण शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर शोल्डर जे आहे ते तुम्हाला ब्लाऊजवरून कसं शोल्डर मोजायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीही तुम्हाला दाखवते इथं.
तर हे पहा, शोल्डर आपलं झालेलं आहे, ही 11चं शोल्डर आहे. तर 11चं शोल्डर आपल्याला हाफ करायचं आहे. तर हे 5.5 आलेलं आहे. तर पूर्ण शोल्डर किती आलेला आहे? 5.5. 5.5 आलेला आहे. तर आपल्याला मोंडा 38 छातीचा चार्टनुसार घ्यायचा आहे 5.75. आणि गळ्याची खोली म्हणजे रुंदी किंवा खोली जे काही तुम्ही म्हणत असताल ते घ्यायचं आहे आपल्याला 2.25. किती घ्यायचं आहे? 2.25. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला गळ्याची उंची. आता हा पाठीचा पार्ट आहे, मग पाठीच्या पार्टला तुमचा गळा जितका आहे ते मोजून घ्यायचा आहे. अगोदर आपण मोंड्याची खोली टाकून घेऊ. 9.5चा चौथा भाग म्हणजे 9.5 चौथा भाग आहे, तर 9.5 वर मार्किंग करायचं आहे. आणि हा जो आपला 5.75चा भाग आहे तिथून तुम्हाला असा टेप जो आहे तो फोल्ड करायचा आणि त्या फोल्ड केल्याच्या तिथं मार्किंग करायचं आहे. आणि पाठीमागील मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला 1.25 आणि 1.25 पासून हा जो मध्य केलेला आहे तिथून तुम्हाला अशा प्रकारे सरळमध्ये इथे मिळून घ्यायचं आहे. आणि इथलं आपला ही एक्स्ट्राचा 2 इंच मार्जिनसाठी राहणार आहे. तुमचं शोल्डर जे आहे म्हणजे तुमच्या मोंड्याची जी खोली आहे ती एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये कुठे येते ती चेक करायची. तर इथे पहा, ब्लाऊजवरूनही तुम्ही मोंड्याची खोली जर अशी घेतली तर आपल्याला इथे अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागतं. ते अंतर सोडून तुम्हाला शिलाई जी आहे ती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे परफेक्ट तुमचे आलेले आहे अशा प्रकारे. हे पहा, एकदम परफेक्ट. तर खूप म्हणजे सविस्तर माहिती सांगत असते आणि बऱ्याच मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडतातही. असाच तुमचा शेवटपर्यंत मला सपोर्ट पाहिजे आहे. तर हे पहा, आता आपण गळ्याची उंची मोजून घेऊ ब्लाऊजची बॅक गळ्याची. तर हा बॅक गळा आहे, तर याची गळ्याची उंची आहे आपली तयार 5. अर्धा इंच आपण मिळून घेत असतात शोल्डर जोडण्यासाठी. तयार 5 आहे, तर 5.5 आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि 2.5 वर खालचा गळा उंचीचा तिथले घ्यायचा आहे आणि इथूनही सरळमध्ये असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि हा इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे पाठीमागील गळ्याला. तुम्ही चौकोनही देऊन घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. पाठीचा डास जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 4.5 किंवा 4.75.
तर असा समजत नसेल तुम्हाला तर इथे आपण 9.5ची मार्किंग करून घ्यायची आहे. तिथून तुम्हाला असा टेप फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केल्याच्या नंतर तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हा तुमचा येत असतो 4.75वर, 4.75वर डाच येत असतो. म्हणजे साईजनुसार जर डाच घेतला तर उभाही तुम्हाला तेवढाच घ्यायचा आहे जितका आपण आडवा घेतलेला आहे ते. आणि अर्धा इंच आपल्याला कमरेच्या साईडने आतमध्ये घ्यायचा आहे. फक्त कुठून घ्यायचं आहे, इकडे घ्यायचं नाही मोंढ्याच्या साईडने, फक्त कमरेच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा अशा प्रकारे. तर आता हा आपण कट करून घेऊ. आता याला आपल्याला शोल्डरला इथे गळ्याच्या साईडने 0.75 इंच कट करायचं नाही, कारण आपल्याला याचा गळा जो आहे तो डीपमध्ये नाही, त्याच्यामुळे आपल्याला या ब्लाऊजला तशी करून घ्यायची गरज लागणार नाही. फक्त आपल्याला 9.5, 10 जे असे डीप गळे जे असतात त्याच गळ्यांना तुम्हाला इथे गळ्याच्या साईडने 0.75 इंच कटिंग करून घ्यायचं असतं इथे. तर हे पहा अशा प्रकारे पाठीचा पार्ट दिसतो तुम्हाला. हे पहा आता हे झालेला आहे आपला पाठीचा पार्ट. आता आपण घेऊ आता पुढचा. तर हे झालेलं आहे पुढचा. आता पुढच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सेम आपल्याला छातीचा चौथा भाग म्हणजे घडी मारून घ्यायची आहे. 11.5ची घडी, उंची घ्यायची आहे आपल्याला 14 प्लस अर्धा इंच. अर्धा इंच का घ्यायचा आहे आपल्याला, क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर कटोरीमध्ये आणि म्हणजे प्रत्येक प्रिन्स कट, कटोरी आणि फोर टक्स या तिन्ही ब्लाऊजमध्ये तुम्हाला पुढचा जो भाग आहे तिथे अर्धा इंच घ्यावाच लागतो. कशामुळे ते तुम्ही पेपर कटिंगमध्ये पाहू शकता. खूप सोप्या सोप्या टिप्स देत असते मी की तुम्हाला समजण्यासाठी की कसा कुठलं माप कसं घ्यायचं हे तुम्हाला बऱ्याच मैत्रिणींना मापे टाकायला येत नाहीत, मग त्याच्यासाठी मी छोटे छोटे जे पॉईंट आहेत ती समजावून सांगत असते आणि आवडतीत पण तुम्हाला. माझ्याकडून काही बोलण्यात चुकी होत असेल तर तुम्ही प्लीज समजून घेत जा. तर 14.5 पासून आपल्याला 11.5चा पॉईंट मारून घ्यायचा आहे.
रेषेमध्ये. तर हे पहा झालेलं आहे. हे पॉईंट व्यवस्थित आलाय काय चेक करायचं आहे आणि इथेही सरळ रेषेमध्ये आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे पहा झालेलं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती कशी काढायची आहे, क्रॉसपट्टी काढायची आहे आपल्याला 3, या साईडने 3, या साईडने 2.5, 4 टक्सला अशा प्रकारे काढायचे आहे. पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे मोजून आपल्याला ब्लाऊजवरून. तर हे पहा इथून असा सरळमध्ये तर 5 आलेला आहे, म्हणजे 5.5चा पाठीमागेल आणि पुढचाही सेम आलेला आहे. तर आपल्याला सेमच घ्यायचा आहे. 2.25 गळ्याची रुंदी किंवा खोली जे काही तुम्ही म्हणत असताल ती, आणि उंची जी आहे ती 5.5, 5.5 पासून इथे बॉक्स तयार करायचा आहे आणि असाच गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. सेम आपण जसा मागील घेतला होता तसाच इथे 9.5चा पॉईंट, इथे आपण हे पूर्ण मोंड्याची उंची जी आहे त्याचा मध्य करून इथे पॉईंट घेतलेला आहे आणि सरळमध्ये असं आखून घेतलेलं आहे. आणि इथे आपलं कमरेच्या साईडने अर्धा इंच आतमध्ये मागील बाजूला जे घेतलेलं आहे तेच. आता क्रॉसपट्टीसाठी आकार जमत नाही तर आपल्याला या साईडनेही 2.5चा अंतर करून घ्यायचं आहे आणि या साईडला 2.5चं घेतलेलं आहे. म्हणजे पुढची बाजू जी आहे आपली क्रॉसपट्टीची 3 आहे आणि मागील बाजू जी आहे तर अशा प्रकारे तयार 2 होणार आहे आणि पुढच्या साईडला तयार 2.5 होणार आहे शिवून तुमची. आणि एक्स्ट्रा किती घेतलेले आहे आपण, एक्स्ट्राची घेतलेले आहे आपण पुढच्या साईड 3 आणि मागच्या साईडने 2.5, तर साडे. आता इथला मेन पॉईंट जे आहे ती इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथला पॉईंट जे आहे ती शोल्डर जे आहे शोल्डरचा मध्य करायचा आहे. तुमचं शोल्डर किती आहे ते चेक करायचं. इथे 3.25चं शोल्डर आहे म्हणजे आपल्याला 1.5 आणि 1 रेषा येत असतं. तिथून तुम्हाला सरळमध्ये असा पॉईंट मारून घ्यायचा आहे इथे आणि इथून तुम्हाला टक्स घ्यायचा आहे 2, या साईडने घ्यायचा आहे अर्धा, या साईडने घ्यायचा आहे अर्धा. इथे किती गेलेलं आहे आपलं 1 इंच अंतर, तर आपल्याला 1 इंच अंतर इथे सोडायचं घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. हे तुमचं मेन झालं, इथे तुमचा मेन पॉईंट झाला आणि एक्स्ट्राचा आपल्याला इथे गेलेला कपडा आहे म्हणून आपल्याला एक्स्ट्रा इथे घ्यायचा आहे. आता इथेही तुम्हाला 3 वर पॉईंट घ्यायचा आहे. हे पहा, इथून 3 वर पॉईंट घेतला. इथे तुम्हाला अर्धा किंवा पाऊण इंच जे काही तुम्हाला कपडा तुमच्या ॲडजस्टवर आहे, शिलाई जशी तुम्ही करणार आहात त्याच्यावर असतं. आणि इथून तुम्हाला अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि सरळ रेषेत असा इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा, आणि इथला जे टक्स आहे ते घ्यायचं आहे आपल्याला खालून क्रॉसपट्टीपासून 2 इंच वरती आणि लांबीला जो टक्स आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 7. हे पहा, इथं आलेला आहे. आणि इथूनही तुम्हाला घ्यायचा आहे 2 इंच वरती आणि आडवा जो आहे तो घ्यायचा आहे 3 इंच. हे इथं. तर आता हे जे राऊंड मधला जो आहे तो एकदम परफेक्ट आला पाहिजे तुमचा. तर इथे 1.75, 1.75, 1.75 आणि 1.75. तर मेन म्हणजे हे जी सेम अंतर जे आहे ते तुमचं सेम अंतर आलं पाहिजे, याच्यावर तुमचा पफ जो आहे तो छान बसतो. त्याच्यासाठी इथे क्रॉसपट्टीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, झालेला आहे. याला डार्क करून दाखवते. इथे क्रॉसपट्टी आहे, आपण हे कट करून घेऊ. हे माप कुठं एक्स्ट्रा घेतलं हे लक्ष द्या बरं का, तुम्ही खूप लक्ष देऊन पाहायचं आहे जेणेकरून समजण्यासाठी. आपण एक्स्ट्राचं कुठून घेतलेलं आहे, इथे क्रॉसपट्टी आहे का आपली, ही 11.5ची घडी इथे आहे, पण आपण वरचा जो क्रॉसपट्टीच्या वरचे जे मापे टाकलेले आहेत तिथे तुम्हाला एक्स्ट्राचं इतकं जी ही जी पॉईंट गेलेला आहे तुमचा तो इथे घ्यायचा आहे, क्रॉसपट्टीला घ्यायचा नाही आपल्याला. तर ही क्रॉसपट्टी आपण कट करून घेऊ. पुन्हा तुम्ही तेच प्रश्न विचारता की मोंड्याच्या साईडनं ताई जास्त पुढचा भाग जास्त होईल की म्हणून, पण हे एक्स्ट्राचा अर्धा इंच घेतलेला असतं आपलं, तर इथं शिलाईमध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचा कपडा जात असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि इथे तुमचा हा जो आहे तो मार्जिनसाठी आपल्याला कमी पडत असतो इथं, मग तुमचं डाच घेताना इथे एक्स्ट्राचा 1 इंच कपडा जातो, मग इथे मार्जिन आपण घेतलेली जी आहे ती आपल्याला इथे ॲडजस्ट करावं लागतं वाढवून. त्याच्यासाठी ही पुढचं पॉईंट लक्ष देऊन तुम्ही पहा, समजत नसेल तर डबल डबल पण पाहू शकता. तर हे झालेलं आहे आपलं पूर्ण ब्लाऊजची कटिंग. आता आपण बाहीची कटिंग राहिलेली आहे.
तर बाही कटाईसाठी तुम्हाला ओपन बाजू खाली सोडायची आहे, बंद बाजू आपल्याला या साईडने घ्यायची आहे. आता बाहीची लांबी अगोदर घ्यायची आहे तुम्हाला. हे पहा, बाहीची लांबी जी आहे ती 7 आहे. तर 7 पासून तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे. ही आहे लांबी, इकडे आपल्याला उंची घडी म्हणतात याला, ही घडी घ्यायची आहे. म्हणजे मोंड्याचा जो भाग असतो तो याला असा घ्यायचा आहे उभा. आता आपण 7 तयार घेतलेला आहे, तर साधं ब्लाऊज पीस असेल तर 1.5 इंच लागत असतं एक्स्ट्राचं. तर 8.5चा आपण लांबी घेतलेली आहे, पूर्ण 8.5ची लांबी घेतलेली आहे. आणि घडी जी आहे ती घेतलेली आहे आपण 10ची. आता तुम्ही म्हणता छातीचा चौथा भाग आपण बाहीच्या घडीसाठी घेत असतात, तर ते कधी घ्यायचं आहे की आपण एक्स्ट्रा जर 1.5 इंच मार्जिन जर घेतलं ब्लाऊज कटाईमध्ये तर तिथे तुम्हाला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर तुमची बाही जी आहे ती परफेक्ट बसेल. आणि 2 इंच जर घेतलं तर तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावंच लागतं. तर आता आपल्याला ही झालेलं आहे, हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आपण. ही आपली मोंड्याची बाजू इथे काढायची आहे, म्हणजे या उंचीमध्ये ही झाली लांबी. इकडे दंड घेत टाकायचा, इकडच्या साईडने मोंड्याचे भाग टाकायचे. आता 10 घेतलेला आहे, 10चा मध्य करायचा आहे तुम्हाला. कुठल्या साईडने, या मोंड्याच्या साईडने 10चा मध्य केला, तिथून तुम्हाला शोल्डर घ्यायचा, ती सॉरी कॅफाईट घ्यायची आहे 2.75, 2.75. आणि इथे तुमचं जे एक्स्ट्रा मार्जिनसाठी 2 इंच घेत असतात तिथे पॉईंट घ्यायचा आहे. 2.75 जे मध्यापासून घेतलेला आहे त्याचे आपल्याला 3 भाग पाडायचे आहेत. एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, हे 3 भाग झालेले आहेत. 1 2 3. आता हे तिसरा जे भाग आहे आपला तो आपल्याला घ्यायचा आहे पाठीमागील मोंड्याच्या बाजूसाठी. हे पहा, ही घेतला आपण तिसरा भाग. आता हा दुसरा जो आहे हा घ्यायचा आहे आपल्याला पुढच्या मोंड्याच्या बाजूसाठी. हे पहा, आता आपल्याला इथे दंड घ्यायचा आहे. तर इथे फिटिंगचा जो दंड आहे तो आहे आपला 5.5. तर 5.5चा तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे आणि 5.5 पासून तुमचं 2 इंच एक्स्ट्रा जे मार्जिनचं आहे ते. आता इथून तुम्हाला ही जी खालचा पॉईंट आहे तिथे मिळून घ्यायचा आहे आणि इथे जे आहे ती हा फिटिंगचा पॉईंट आहे. हे पहा, आता हे आपण कट करून घेऊ. अगोदर तुम्हाला मागील जी मोंड्याची बाजू आहे ती कट करायची आहे. हे पहा, आता आपण ओपन करून पुढच्या मोंड्याची बाजू जी आहे ती कट करायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे ही ब्लाऊजची बाही कटिंग झालेली आहे. तर आता हा पूर्ण पेपर जो आहे आपण कट केलेला तो आपल्याला ब्लाऊज पीसवर कट करून घ्यायचा आहे. तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एक व्हिडिओ आपला कटोरीचा जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे 4 व्हिडिओ झालेले आहेत त्याचे. 3-3 व्हिडिओ करायचे होते पण 4 झालेले आहेत. तर आपले प्रिन्स कटचे पण 3 झालेले आहेत आणि आता 4 टक्सचे पण 3 होणार, म्हणजे 11 होणार आहेत पूर्ण व्हिडिओ क्लासचे. तर अशा प्रकारे मी पूर्ण माहिती दिलेली आहे मैत्रिणींनो. समजले असेल तसं कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. आणि काही चुकलं जरी असेल माझ्याकडून बोलण्यात थोडंफार जर कुठे चुकत असेल तर ते तुम्हाला त्याबद्दलही मी सॉरी म्हणते. तर चला तर मैत्रिणींनो, आता हाच पेपर ठेवून आपण उद्याच्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. तर तोपर्यंत काळजी घ्या. बाय, भेटू उद्याच्या क्लासमध्ये.